MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करमाळा बसस्थानकावर चालक, वाहक आणि होमगार्ड यांच्या कार्यतत्परतेने महिलेचा दहा लाखांचा ऐवज मिळाला परत. मंगळवार दिनांक अकरा रोजी दुपारी दोनच्या सुमारास बारामती येथील सौ प्रतिभा हनुमंत हेंद्रे या राशीनहून करमाळ्याकडे येण्यासाठी बसमध्ये बसल्या होत्या. ही बस करमाळा बसस्थानकावर आल्यानंतर इतर प्रवाशांसह त्या बा बसमधून खाली उतरल्या. बसमधून उतरल्यानंतर बस स्टँडसमोर काही खाद्यपदार्थ घेण्यासाठी गेल्यानंतर त्यांच्याजवळ असलेली पर्स बसमध्येच विसरल्याचे त्यांच्या लक्षात आले. यानंतर त्यांनी तातडीने चौकशी कक्षात असलेल्या जयकुमार कांबळे यांना ती पर्स विसरल्याचे सांगितले. करमाळा आगारातील कर्मचाऱ्यांच्या कार्यतत्परतेसह प्रामाणिकपणामुळे एका महिला प्रवाशाची मौल्यवान वस्तू असलेली पर्स केवळ काही मिनिटातच एकूण एक वस्तूसह परत मिळाली आहे. यावेळी बसस्थानकावर क कर्तव्यास असलेले महाराष्ट्र होमगार्डचे जवान गणेश साखरे आणि अशोक कांबळे या दोघांनी तातडीने पर्स शोधण्याचा प्रयत्न केला. यावेळी सदर बस आगारात नेल्यानंतर चालक जितेंद्र भोसले आणि वाहक आत्माराम कुंभार यांच्या निदर्शनास सदर पर्स आली होती. या दोघांनीही पर्स वाहतूक नियंत्रण कक्षात करण मुसळे यांच्याकडे सुपूर्द केली. दरम्यान सौ हेंद्रे यांना घेऊन वाहतूक नियंत्रण कक्षाकडे चौकशी केली असता त्यांची पर्स वाहतूक नियंत्रण कक्षाकडे असल्याचे कळाले. पर्स सापडली असल्याचे कळताच सौ हेंद्रे यांच्या जीवात जीव आला. या पर्समध्ये इतर सर्व वस्तूंसह रुपये दहा लाखांचे सोन्याचे लॉकेट जसेच्या तसे आढळून आल्याने त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. ही पर्स सौ हेंद्रे यांना सुपूर्द केल्यानंतर करमाळा आगार व्यवस्थापक वीरेंद्र होनवार यांनी ही पर्स सापडून देण्यासाठी प्रयत्न केलेल्या सर्व राज्य परिवहन मंड कर्मचाऱ्यांचे तसेच कर्तव्यास असलेल्या महाराष्ट्र होमगार्ड जवान गणेश साखरे आणि अशोक कांबळे यांचे अभिनंदन करून त्यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक केले. मात्र लाखोचा ऐवज सुखरूप मिळूनही केवळ तोंड देखले आभार मानण्याव्यतिरिक्त इतर कोणतीही कृतज्ञता न दाखवता सौ हेंद्रे या आपल्या कामासाठी पु पुढील कामासाठी निघून गेल्या. MandeshNagari चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.
काही बसेस मध्यंतरीच्या काळामध्ये वेगवेगळ्या कारणास्तव वेगवेगळ्या मार्गावरती बंद पडल्या. त्याची कारणं वेगवेगळी होती, पण त्याचा फार मोठ्या प्रमाणावरती असं म्हणजे प्रसिद्धी प्रचार प्रसार जाणीवपूर्वक काही लोकांच्याकडनं केला गेला. तर त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मला एक खूप आनंद वाटतोय, खूप आनंद होतोय की आमचे जे दोन चालक वाहक आहेत, जितेंद्र भोसले आणि आत्माराम कुंभार, यांनी खूप अभिमानास्पद असं काम केलंय. खूप म्हणजे मला यांचा अभिमान वाटतो आणि आनंद आहे की ज्या पद्धतीने यांनी प्रामाणिकपणा दाखवून लोभाला बाजूला सारलं आणि त्यांचं कर्तव्य आणि त्यांची सचोटी आणि त्यांचा प्रामाणिकपणा ह्याला प्राधान्य दिलं. खरोखर ही अशी प्रामाणिक माणसं, हे असे प्रामाणिक कर्मचारी ही आमची एस टी महामंडळाची ताकद आहे. आणि ह्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मेहनतीनं जो काही सर्वसामान्य जनतेमध्ये आणि प्रवाशांमध्ये जो काही विश्वास कमवलेला आहे, ती आमची खरी दौलत आहे. आणि खरोखर ह्या अशा प्रामाणिक कर्मचाऱ्यांच्या मेहनतीवर, कष्टावर, जीवावर आज एस टी महामंडळ पुढं मार्गक्रमणा करत आहे. आणि भविष्यात देखील आमच्याकडून, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्याकडून अशीच सौजन्याची आणि नेहमी सकारात्मक अशी वागणूक सर्वांना मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि या दोघांचेही दी मी अगदी मनापासनं माझ्याकडून, प्रशासनाकडून, सर्व आगाराकडून, सर्वांच्या तर्फे खूप खूप आभार मानतो आणि दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो.